महायुतीमध्ये शिंदे गटा इतक्याच अजितदादा गटाला जागा हव्यात, भुजबळांचं सूचक विधान. तर महायुतीचे 3 वरिष्ठ नेते ठरवतील तेच ऑथेंटिक जागा वाटप, बावनकुळेंनी केलं स्पष्ट. ठाकरे गटाचं मविआत बिनसलं तर आम्ही दोघेच 24-24 जागा लढवू. प्रकाश आंबेडकरांच्या नव्या फॉर्म्युल्यानं इंडिया आघाडीचं टेन्शन वाढणार. बात निकली है तो दूर तक जाएगी. राजीनामा संदर्भातल्या अजित पवारांच्या वक्तव्यावर कोल्हेंचं सूचक विधान. दादांचं आव्हान म्हणजे माझा गौरव असल्याचाही टोला. बाबरी मशीद पाडल्यानंतर भाजप नेते पळून गेले होते. राम मंदिर सोहळ्याच्या निमंत्रणावरून संजय राऊतांचा हल्लाबोल. तर आंदोलनातील एक तरी फोटो दाखवा, गिरीश महाजनांचं आव्हान. राम मंदिर सोहळ्याचं राज ठाकरेंना निमंत्रण मिळण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. राम मंदिर ट्रस्ट लवकरच पाठवणार निमंत्रण. अंतरवाली सराटीतून बाहेर पडल्यावर सरकारशी चर्चा नाही, जरांगेंचा निर्वाणीचा इशारा. आता एक तासही वाढवून देणार नसल्याची भूमिका. आणि कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शिर्डीत साई भक्तांना मास्क सक्तीची शक्यता. साई मंदिरात नो मास्क नो दर्शनची अंमलबजावणी केली पाहिजे, पालकमंत्री विखे पाटलांचे संकेत.